नमस्कार, मी तुळशीराम शेळके. आपण पाहता Maharashtra Jivan News. आज भारताचा प्रजासत्ताक दिन आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त आज प्रशाला हरंगुळ खुर्दमध्ये काही विशेष अतिथी आलेले आहेत. बातमी करण्यामागचं कारण असं आहे की नेहमी आपण प्रजासत्ताक दिन एका वेगळ्या पद्धतीने साजरा करतो. ध्वजारोहण होतं, सल्यूट केलं जातं आणि राष्ट्रगीत गाऊन एखादी रॅली काढून आपण हा ध्वजारोहण पूर्ण करत असतो. परंतु या ध्वजारोहणानिमित्त आपल्याकडं विशेष अतिथी आलेले आहेत. कॅनरा बँकेचे जे मुख्य प्रबंधक आहेत, मुख्य शाखेचे मुख्य प्रबंधक आहेत बाबासाहेबजी तुपसमुद्रे सर, ते सुद्धा आलेले आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून या हरंगुळ प्रशालेमध्ये शिकणारे जे गोरगरीब विद्यार्थी आहेत, जे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकानं आलेले विद्यार्थी आहेत, यांच्यासाठी कॅनरा बँकेची कॅनरा विद्याज्योती शिष्यवृत्ती योजना ही लागू केलेली आहे आणि हे शिष्यवृत्ती योजनेचे आज धनादेशसुद्धा त्यांच्या हस्ते वाटप करण्यात आलेले आहेत. नेमकं या विद्यार्थ्यांना निवडण्यामागचं कारण काय किंवा हरंगुळ खुर्द प्रशालाच निवडण्याचं कारण काय, हेही आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपण त्यांच्याही भावना काय आहेत त्या विचारणार आहोत. सर, आपण इथं जे scholarship आमच्या विद्यार्थ्यांना दिलीत या प्रशालेमधल्या, खरं पाहिलं तर आपण ग्रामीण भागातली शाळा निवडलात, त्याबद्दल आपल्या भावना काय आहेत?
सर, प्रत्येक वर्षी कॅनरा बँकेकडनं corporate social responsibility CSR activity अंतर्गत <clears throat> आम्ही प्रत्येक शाळेमधनं पाचवी ते दहावी ह्या इयत्तामधनं ज्या SC ST प्रवर्गातनं मुली प्रथम येतात अशा मुलींना आम्ही शिष्यवृत्ती देत असतो. त्या अनुषंगाने यावर्षी आम्ही आपल्या जिल्हा परिषद शाळेचं निवड केली आणि त्याच्यामध्ये 5 विद्यार्थिनींना आपण पाचवी ते सातवी 2,500 आणि आठवी ते दहावी असे 5-5 हजार असे टोटल 20,000 रुपयाची शिष्यवृत्ती आपण ह्यावर्षी दिलेली आहे. आमची Canara Bank Latur main branch आणि रिजनल ऑफिस संभाजीनगर यांच्याकडनं आम्ही ही शिष्यवृत्ती देण्यात आलेली आहे.
नक्कीच. सर, ही जी scholarship दिलात आपण, ही प्रत्येक वर्षी लागू होणार आहे की फक्त तात्पुरतीच लागू होणार आहे विद्यार्थ्यांसाठी?
नाही सर, मी जसं सांगितलं की कॅनरा बँकेच्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी या अंतर्गत आम्ही प्रत्येक वर्षी शाळेला शिष्यवृत्ती देतो.
बरं, ही शाळा निवडण्यामागचं काय कारण आहे?
ही शाळा निवडण्यामागचं कारण म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये जनसामान्य कुटुंबातनं विद्यार्थी येत असतात आणि ज्यांना गरज आहे खरी शिष्यवृत्तीची आणि ज्यांना प्रोत्साहन मिळेल म्हणून आम्ही जिल्हा परिषदेची निवड केली सर.
नक्कीच. तर अति दुर्गम भागातली ही शाळा समजली जाते. हरंगुळ खुर्द हे जरी लातूर शहराच्या जवळ असलं तरी हरंगुळ खुर्द या गावातील सर्व जनता जी आहे ती संपूर्ण कष्टकरी आणि कामगार वर्ग इथं मोठ्या प्रमाणात आहे आणि कष्टकरी कामगार वर्गाचे विद्यार्थी हे नक्कीच आर्थिकदृष्ट्या सक्षम नसतात, परंतु शैक्षणिकदृष्ट्या त्यांना सक्षम करण्यासाठी कॅनरा बँकेच्या वतीनं केलेला हा छोटासा प्रयत्न आहे, खूप मोलाचा प्रयत्न आहे.
जे तुपसमुद्रे सर आहेत त्यांचे शिक्षकसुद्धा इथं आहेत, ज्यांच्या माध्यमातून ते आज घडले आणि कॅनरा बँकेमध्ये मोठ्या पदावरती ते पदस्थ झालेले आहेत. त्यांच्या शिक्षकाच्याही काय भावना आहेत, त्यांना काय वाटतं नेमकं याबद्दल, तेही जाणून घेणार आहोत. सर, महाराष्ट्र जीवनमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
आपला एक विद्यार्थी आहे, तो विद्यार्थी कॅनरा बँकेसारख्या मोठ्या पदावरती एका मुख्य प्रबंधक म्हणून या पदावरती विराजमान होतो आणि त्याच्या माध्यमातून आपल्या प्रशालेला शिष्यवृत्ती प्रदान केली जाते. याबद्दल आपल्या भावना काय आहेत, आपण काय सांगाल?
खूप आनंद होतो सर की माझा विद्यार्थी अगदी कष्टातून की एवढ्या मोठ्या पदावर गेलेला आहे आणि लहानपणापासून शाळेत असल्यापासूनच तो जिद्दी, अभ्यासू, अभ्यासामध्ये सातत्य असल्यामुळं तो अगदी विद्यापीठामध्ये सुद्धा MSc मॅथमॅटिक्समध्ये तो विद्यापीठातून तिसरा आला. की मला माझ्या विद्यार्थ्याचा गर्व वाटतो आहे की तो माझा विद्यार्थी आहे. आनंद वाटतो सर.
नक्कीच. तर एका शिक्षकाला काय हवं असतं, तर आपला विद्यार्थी, माझ्या हाताखाली शिकलेला विद्यार्थी कुठंतरी चांगल्या पदावरती जावा, कुठंतरी चांगल्या पोस्टवरती जावा आणि त्यांना स्वतःचं नावलौकिक मिळवावं. याच्यापेक्षा जास्त मोठी अपेक्षा कोणत्याही शिक्षकाकडून, कुठल्याही आईवडिलाकडून नसते. अगदी ग्रामीण भागातून, अगदी दुर्मिळ अशा खेडेगावातून एखादा विद्यार्थी पुढे जातो आणि तो विद्यार्थी आपले पाठीमागची बाजू न विसरता आपल्या विद्यार्थ्यांना फूल नाही फुलाची पाकळी म्हणून एका ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या जे शैक्षणिक मनोबल आहे, शैक्षणिक मनोबल वाढवण्यासाठी शिष्यवृत्तीसारख्या मोठमोठ्या योजना प्रदान करतो. यासारखं मोठं भाग्य खरंच नाही. आणि असं जर प्रत्येक बँकांनी किंवा प्रत्येक शिकलेल्या विद्यार्थ्यांनी जर केलं तर नक्कीच हे जे राष्ट्र आहे हे सुशिक्षित झाल्याशिवाय राहणार नाही आणि 100% विद्यार्थी शिक्षण घेतल्याशिवाय राहणार नाहीत, असंही म्हणणं वावगं ठरणार नाही. कॅमेरामॅन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, हरंगुळ, लातूर.